मातृतीर्थ सिंदखेड राजा. सिंदखेड राजातील पळसखेड चक्का येथील वीर जवान नायक प्रदीप साहेबराव मांदळे हे जम्मू काश्मीर येथे कर्तव्यावर असताना त्यांना वीरमरण प्राप्त झाले. अतिशय हलाखीच्या परिस्थितीत त्यांनी 12 वर्ष देशसेवेचं काम केलं. अशा या वीर सुपुत्राला आज पूर्ण बुलढाणा जिल्ह्यानी सहश्रू नयनांनी अखेरचा निरोप दिला. या प्रदीप मांदळे यांच्या पाठीमागं फार मोठा परिवार आहे. त्यांच्या आई वीरमाता, त्यांची पत्नी वीरपत्नी, तसेच दोन मुलं, दोन भाऊ असा फार मोठा परिवार आहे. या परिवाराला या दुःखातून सावरण्याची ईश्वर शक्ती देवो असे मी सौ सविता शिवाजी मुंडे तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. तसेच वंजारी सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्यासुद्धा वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. तसेच बुलढाणा जिल्हा व सिंदखेड राजा.